अन्न घशातून खाली कसेबसे ढकलून उर्मिलाने गौतमचं मन राखलं. गौतमला पाहुण्यांची कधी अपेक्षा नसायची, पण तरीही कधी वेळप्रसंगी गरज पडलीच तर तो एखाद जोड उशी सतरंजीची ठेवून असायचा. त्याचा आज उर्मिलासाठी नव्हे पण गौतमसाठी फायदा झाला. उर्मिलाला त्याने आपली खोली देऊ केली होती. वरच्या मजल्यावर तोच राहायचा, झोपायचा. त्याने आज हॉल निवडला होता. हॉलमध्ये खिडकी उघडी होती. मोराच्या मानेची नक्षी असलेल्या ग्रिलमधून बाहेरील ढगात चंद्राची दडलेली कोर दिसत होती. कॉलेजमध्ये त्याच्या क्लासमध्ये मेकॅनिकलमध्ये बोटांवर मोजण्या इतक्या मुली होत्या. हा ठरला साधारण दिसायला, वागायला अबोल, कोणाच्या आधात नाही की मध्यात नाही. पण ड्रॉइंगमध्ये गौतमचा हात कोणीही धरू शकत नव्हतं. तेव्हा हीच उडती खबरीची माशी जाऊन उर्मिलाच्या कानावर बसली आणि उर्मिलानेच पहल केली. आणि मग काय, ड्रॉइंगचे सेशनवर सेशन, ड्रॉइंग शीटसहित मॅन्युअल, जर्नलची देवाणघेवाण, मग मैत्री आणि मैत्रीचं प्रेमात रूपांतर. किती त्या आठवणी. एक मोठा श्वास घेत बैचैनीला हुलकावणी देत गौतमने कूस बदलली आणि विचारांना कडेला सारून निद्रेस जवळ घेतले. आता पुढे काय करायचं? ही इथं किती दिवस राहणार? कशी राहणार? कोणी आलं तर काय उत्तर द्यायचं? पण तशी कोणाची फार ओळख नव्हती. शेजार पाजार बरेच दूर राहत होते. तेव्हा इकडं एवढ्या दूर विचारायला येणारं तरी कोणी नव्हतं. मग त्याची चिंता नव्हती. गौतमला आडून आडून हेच वाटत राहिलं की ती आपल्यापासून काहीतरी लपवते आहे. पण तो जर तिचा वैयक्तिक प्रश्न असेल तर त्यात आपण दखल न दिलेली बरी. सकाळी नाही, अगदी पहाटेच स्वयंपाक खोलीतून भांड्यांचा आवाज आला आणि गौतमला त्या आवाजाने जाग आली. सर्व भांडी घासून स्वच्छ धुवून ठेवली आहेत. ती आता नाश्त्याच्या तयारीला लागली आहे. गौतम दाराच्या चौकटीत उभा राहिला आणि म्हणाला, तुला हे करायची गरज नाहीये. आपल्या कामात व्यस्त उर्मिलाने दचकून मागे पाहिलं.
घाबरली ना मी? सॉरी, हे करू नकोस, मी मी करेन सर्व. काही दिवस राहणार आहे तर कामे वाटून घेतली तर नाही चालणार का? मला शांत बसून राहवत नाही. आणि घराची पण काय अवस्था करून ठेवली आहेस. प्लीज मला करू देत सर्व. काही दिवसांचा प्रश्न आहे गौतम. गौतमने हात हवेत हलवले. ठीक आहे, जर दुपारी काही बनवशील तर जास्तच बनव. एखादी भाकरी पोळी. शेजारी सुलभा आजी राहते. गण्या स्टेशनवर गेल्यावर म्हातारीला द्यावे लागते. मी नेहमी ऑफिसला जातेवेळी तिला काही खायला ठेवून जातो. सुलभाजीचं नाव घेता उर्मिलेला काहीतरी आठवलं. रात्रीचा तो प्रसंग आठवला. रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यानची गोष्ट असेल. उर्मिलास एका आवाजाने जाग आली होती. कोणीतरी कुत्र्याला हाडहाड करून हाकलत होतं. उर्मिलाने सहज खोलीची खिडकी उघडून बाहेर पाहिलं तर घराच्या कुंपणाच्या पलीकडं सुलभा म्हातारी उभी होती. रस्ता अगदी सामसूम होता. खांबावरील दिव्याच्या पिवळ्या धमक उजेडात नाहून निघाला होता. सुलभा म्हातारी उभी त्या दिव्याच्या उजेडात बघून हाडहाड करीत होती. मध्येच तिने दगड उचलला आणि त्या रिकाम्या रस्त्यावर भिरकवायला सुरुवात केली. हाड हाड भाड्या, हाड हो तिकडं. लागोपाठ तिने दोन दगड त्या रिकाम्या रस्त्यावर भिरकावले. उर्मिला गोंधळात पडली. म्हातारी वेडी तर नसेल? नक्कीच म्हातारी वेडी झाली होती. तेव्हा आतमधून गण्या बाहेर आला आणि वैतागून डोळे चोळत म्हातारीला आत घेऊन गेला. उर्मिला भानावर आली. समोर चहा उकळत होता. रात्रीचा तो प्रसंग अजूनही तसाच डोळ्यांसमोर ताजा होता. त्या वेड्या म्हातारीला आज काहीतरी नेऊन द्यायचं या विचाराने ती काहीशी अस्वस्थ झाली होती. असो, उर्मिलाने म्हणत म्हणत स्वयंपाकघराचा मोर्चा सांभाळला. काही दिवसांनी ती नक्की या घराचा कायापालट करणार हे गौतमला कळून चुकलं होतं. पूर्वा अजूनही झाकोळलेली होती. सूर्य उगवून आला असेल तर तरीही मळब त्याला धरणीशी भेटू देणार नव्हती. गडद काळ्या ढगांचा गडद काळ्या ढगांचा घेरा पडला होता. सकाळी नऊला गण्याने सायकल काढली आणि जातेवेळी गौतमची भेट घेतली. दोघांमध्ये काहीतरी संभाषण झालं. गण्या नको नको म्हणत तसाच निघून गेला.
काय झालं? उर्मिलाने गौतम आल्यावर विचारलं. म्हणत होता म्हातारीला बरं वाटत नाहीये, रात्री बडबड करीत झोपी गेली. म्हटलं डॉक्टरांना दाखव किमान, एखाद्या मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला तरी. पण या लोकांना वाटतं वेडेपणाचा इलाज नाही, शिवाय तिचं वय झालंय. तुझ्यावर जबरदस्ती नाहीये उर्मिला, तुला तिला काही द्यावंसं वाटलं तर ते. हल्ली तिच्या तब्येतीमध्ये जरा बिघाड दिसतोय मला, अन्यथा तिच्याकडे जाण्याची काही गरज नाहीये. गौतम नेहमीच्या वेळेत आपलं आवरून निघून गेला. पाठीमागे उर्मिलाने आपल्या बॅगमध्ये आणलेले कपडे मशीनमध्ये धुवायला लावले. त्यात वेळ कसाबसा पुढे सरकत गेला. उर्मिलाने घराची साफसफाई केली, जळमटं काढली, फरशी देखील पुसून घेतली. ती आपलं नैराश्य बिलगून ती एके जागी रडत किंवा शोक करत बसणारी नव्हती. दुपारच्या स्वयंपाकासाठी तिने स्वयंपाक खोली गाठली आणि खिडकीतून बाहेर तिला पत्र्याच्या शेडच्या बाहेर कोंबड्यांना दाणे टाकणारी सुलभा म्हातारी पुन्हा नजरेस पडली. तिला पाहताच उर्मिलाच्या मनात कसंसं झालं. हावभावावरून सुलभा आजी अगदी ठणठणीत दिसत होती, पण हालचाल जराशी थकलेली होती हे मात्र खरं. उर्मिलाला तिचं एकटपण पाहून तिची कीव आली. पटापट तिने भाकरी थापून घेतल्या आणि पेपरमध्ये भाजी भाकरी गुंडाळून ती घरातून बाहेर आली. मागोमाग तिने घराला कडी लावली. सुलभा आजीने नुकतंच अंगण शेणाने सारवून पूर्ण केलं होतं आणि कोंबड्याच्या खुराड्याला शेणाने सारवण्यात व्यस्त होती. तिच्या ओठी काहीतरी गुणगुण सुरू होती. उर्मिला तिच्या सारवलेल्या अंगणाच्या कडेवर आली आणि सुलभा आजीचे खुराडा सारवणारे हात जागेवर थांबले. जेथे सारवण सुकलंय उर्मिलाने त्या जागी अलगद पाय ठेवला. सुलभा आजीने मान वळवली. तिच्या नजरेत एक शोध होता. तिची खिळलेली नजर उर्मिलावर नाही तर उर्मिलाच्या पाठीमागे रिकाम्या रस्त्यावर पडली होती. उर्मिला एक एक पाऊल सावकाश टाकत पुढे चालत येत होती आणि तिने हेरलं की सुलभा आजीची नजर मात्र आपल्यावर नसून आपल्या पाठीमागे आहे. उर्मिलाने मागे वळून पाहिलं. रस्ता पुरता रिकामा होता. रस्त्याच्या पलीकडे एक खिंडार होतं आणि त्या खिंडारात एक भलं मोठं औदुंबराचं झाड होतं. त्या रस्त्याच्या कडेने हिरव्यागार झुडपांना वारा झुलवत होता. न राहवून उर्मिला म्हणाली, आजी, मी तुमच्यासाठी भाकरी आणि भाजी आणली आहे. आजीने उर्मिलावर एक कटाक्ष टाकला. पायापासून ते चेहऱ्यापर्यंत एक नजर फिरवून ती म्हणाली, आणि कोण आलंय तुझ्यासोबत? आणि कोणीच तर नाहीये, मी एकटीच आली आहे. कुठे बोलतेस तू? अजून कोणाला तरी घेऊन आलीस तू. गाईचं शेण, गाईचं शेण नसतं, गाईचं शेण गाईचं शेण सारवलं नसतं तर ती ब्याद माझ्या अंगणात आली असती, माझ्या घरात शिरली असती. उर्मिला गोंधळली. तिलाही पटलं ही आजी खरोखरच वेडावलेली आहे. या भाकरी गौतमने मला तुम्हाला द्यायला सांगितल्या आहेत, खाऊन घ्या. उर्मिलाने शिदोरी तिथंच दाराच्या चौकटीच्या आतमध्ये मांडून ठेवली. तोच आजीने उर्मिलाचं मनगट गच्च धरलं. सोडा आजी, आजी सोडा माझा हात. कोण आलंय तुझ्यासोबत? कुणाला घेऊन आली तू? कुणाला सोबत आणलीस तू? आजीचा आवाज चढू लागला. उर्मिला तिच्या हातामधून हात सोडवू लागली आणि जवळजवळ एक झटका देऊन उर्मिलाने आजीच्या हातून आपलं मनगट सोडवलं. जसं मनगट सुटलं तसं त्याच क्षणी रस्त्याच्या पलीकडच्या झुडपातून भयंकर चित्कार करीत एक पाखरू उडालं. ते पाखरू उर्मिलाच्या डोक्यावर भिरभिरलं आणि थेट मोकळ्या रस्त्याने उडत दूर निघून गेलं. त्याला पाहताच आजी बावरली. बघ बघ बघ, गेला गेला गेला, त्याच्याकडे गेला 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 गेला. सुलभा आजी वटारलेल्या डोळ्यांनी उडत जाणाऱ्या त्या पाखराकडे बोट दाखवत ओरडली. उर्मिलाच्या अंगावर काटा फुटला. तिने जवळजवळ तिथून सुटका करत धाव घेत गौतमचं घर गाठलं. मागोमाग सुलभा आजीची नजर तिचा पाठलाग करत होती. जशी उर्मिला गौतमच्या घरापाशी पोहोचली तशी तशी सुलभा आजी ओरडली,
घात घात घात, आसमानातून घात होईल, अपशकून अपशकून घडल.
उर्मिला धावत दाराशी आली. तितकी घाबरली होती की चेहरा घामाने चिंब भिजला होता. म्हातारी निरर्थक काहीतरी बडबडत असेल तोवर ठीक होतं, पण अचानक घडलेला हा बदल. उर्मिलाच्या अंगभर शहारे फुटत होते. अवकाशात काळ्या ढगांचा सावटरूपी घेरा वाढत जात होता. क्रमशः.